लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीए आणि काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी मिळून निवडणुका लढवल्या गेल्या. या दोन्ही आघाड्या अपवाद वगळता समोरासमोर लढल्या. इंडिया आघाडीला सत्ता मिळवण्यात जरी यश मिळालं नसलं तरी भाजपची घौडदौड स्पष्ट बहुमतापर्यंत जाण्यापासून रोखण्यात इंडिया आघाडीला यश आलंय. यामुळे मरगळीत झालेल्या काँग्रेसला मोठी उभारी मिळाली. असं असलं तरी प्रत्येक राज्यामध्ये आपली स्वतःची मोठी ताकद असलेल्या स्थानिक पक्षांची आणि काँग्रेसची नेहमी सुप्त लढाई सुरू राहिलेली आहे. याचंच उदाहरण द्यायचं झाल्यास आपल्याला दिल्ली विधानसभा निवडणुकांकडे बघता येईल. लोकसभेला एक असलेले काँग्रेस आणि आम आदमी पक्ष दिल्ली विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढत आहेत. असं असतानाही प्रादेशिक पक्षांचा मात्र आम आदमी पक्षाला पाठिंबा दिसून येतोय. अशातच समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव हे हम आपके साथ है म्हणत केजरीवालांच्या प्रचारासाठी उतरणार आहे. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात Oneindia Marathi. दिल्ली विधानसभेमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेसला एकमेकांविरोधामध्ये लढावं लागतंय. हे तीनही पक्ष एकमेकांविरोधात टोकाचे आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. हे सर्व सुरू असतानाच आम आदमी पक्षाला इंडिया आघाडीतील प्रादेशिक पक्षांचा थेट पाठिंबा असल्याचंही पाहायला मिळतंय. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला पाठिंबा जाहीर केला. इथपर्यंत ठीक होतं, पण आता अखिलेश यादव हे आम आदमी पक्षासाठी मतं मागायला रस्त्यावर उतरणार आहेत. तीन जानेवारी रोजी अरविंद केजरीवाल यांचा रोड शो पार पडणार आहे. या रोड शो मध्ये अखिलेश यादव हे केजरीवालांसोबत दिसणार आहेत. आणि एवढंच काय तर सपाचे खासदार आम आदमी पक्षाचा प्रचार करणार आहेत. यासोबत अखिलेश यादव हे रिठाळा आणि खिलाडीमध्ये सभा देखील घेणार आहेत. समाजवादी पक्षासोबतच ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसनेही आम आदमी पक्षाला पाठिंबा जाहीर केलाय. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेस आम आदमी पक्षाला पाठिंबा देत आहे. जेव्हा इंडिया आघाडीची स्थापना झाली तेव्हा जिथे प्रादेशिक पक्ष मजबूत आहे तिथे भाजपच्या विरोधामध्ये त्यांना बळ दिलं जाईल असं ठरलं होतं, असं तृणमूलचे अभिषेक बॅनर्जी यांनी म्हटलंय. सपा तृणमूल काँग्रेसने आपला पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्रातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानेही आम आदमी पक्षाला थेट पाठिंबा जाहीर केला आहे. अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वामध्ये आपने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला थेट पाठिंबा दिला होता. त्यामुळे आम्ही आपला थेट पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं खासदार अनिल देसाई यांनी सांगितलंय. इंडिया आघाडीतील प्रादेशिक पक्ष हे स्थानिक प्रादेशिक पक्षांना पाठिंबा देताना दिसत आहेत. यामुळे इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेस एकांगी पडत असल्याचं चित्र निर्माण झालंय. यामुळे भविष्यामध्ये इंडिया आघाडी अस्तित्वात राहणार की नाही हा देखील एक प्रश्न उपस्थित होताना आपल्याला दिसतोय. इंडिया आघाडीमध्ये राहून सपा आणि ठाकरे गटाने आपला उघड पाठिंबा देणं हे योग्य आहे का? इंडिया आघाडीत काँग्रेस एकांगी पडते का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.